देशात पहिले देशाचे पहिले गृहमंत्री आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातोय. या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस दलाच्या वतीनं शहरात एकता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. प्रसिद्धी पत्रकात पुढे म्हटलंय की कुरुंदवाड शहरात शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजता एकता दौड आयोजित करण्यात आली असून या उपक्रमाचा उद्देश देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षिततेचा संदेश देणं हा असून या दौडीची सुरुवात महाराणा प्रताप चौक इथून होणार असून मार्ग सन्मित्र चौक, ईगल चौक, बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दर्गा चौक, नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवबाग रोड असा ठरवण्यात आला आहे. समारोप पुन्हा महाराणा प्रताप चौकात होणार आहे. या दौडीच्या माध्यमातून सरदार पटेल यांच्या राष्ट्रीय एकतेच्या विचारांची आठवण ताजी होईल. विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, सामाजिक संस्थांनी तसेच नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, असेही ए पी I Mane यांनी नमूद केलं आहे. पोलीस दलाच्या या उपक्रमामुळे शहरात देशभक्तीचा आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश अधिक प्रभावीपणे पोहोचणार असून नागरिकांच्या सहभागामुळे सरदार पटेल यांच्या कार्याला अभिवादन करण्याची ही एक उत्तम संधी ठरणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.